अतिशय उत्साही वातावरणामध्ये आणि आनंददायी वातावरणामध्ये, प्रसन्न वातावरणामध्ये आणि या 75व्या प्रजासत्ताकावर उपस्थित आहात. सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. वाजून आपण या सर्वांचे स्वागत करूया. तिरंगा आहे प्रतीक देशभक्ती, देशप्रेमाचे, समृद्धी आणि बलिदान आपल्या भारताच्या अस्मितेचे. आणि आजच्या या 75व्या प्रजासत्ताक दिनाच्या हस्ते या ठिकाणी ध्वजाचं पूजन करावं आणि आपल्या शुभ हस्ते ध्वज. धन्यवाद भाऊ. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, उत्कल बंग.
झेंडा ऊंचा विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम वाला, मातृभूमि का तन मन सारा, झेंडा ऊंचा रहे विश्व तिरंगा प्यारा, शान नहीं सकी जाए पाए, जावे जान भले ही जाए.
हम सब प्रजासत्ताक दिनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता संकल्पपूर्वक.